कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नागोठणे येथील सार्वजनिक बांधकाम विभाग अखत्यारीत असलेल्या नागोठणे चौक परिसरात काही अनधिकृत दुकानांवरती शासनाने कारवाई करण्याचा बडगा उचलला आहे. पोयनाड पेझारी ते नागोठणे दरम्यान तब्बल 107 जणांना अनधिकृत बांधकाम असल्याच्या नोटीस देण्यात आल्या आहेत. मात्र या दुकानदारांनी या कारवाईत भेदभाव होत असल्याचा आक्षेप घेतला आहे. कारवाईचा हा हेतू शुद्ध व समानतेचा नसल्याचे दुकानदारांनी सांगितले. त्यानंतर बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी जागेची पाहणी व मोजमाप करून संबंधितांना अनधिकृत भाग हटवण्याचे आवाहन केले आहे.
रिलायन्स नागोठणे रिलायन्स सर्कल ते कमान ह्याच्यामध्ये अतिक्रमण झालेले आहेत आणि त्या अतिक्रमण झालेल्या तक्रारी या शासनास प्राप्त झाल्या होत्या, विभागास प्राप्त झाल्या होत्या. त्या अनुषंगाने आज इंडियन रोड सेफ्टी ऑडिट हे जे ॲक्सिडेंट स्पॉट निर्माण होऊन पाहतात त्यासाठी मोजणी करण्याच्या दृष्टीने तसेच त्यावर कारवाई करण्याच्या दृष्टीने आज रोजी आम्ही इथे आलेलो आहोत. आम्ही ह्या रस्त्यावरती ॲक्सिडेंट होऊन कोणाचे बळी जाऊ नयेत म्हणून याची दक्षता घेण्यासाठी इथे आलेलो आहोत. आणि आज आम्ही रस्त्याच्या दोन्ही साईडला सेंटरपासनं 15 मीटर दोन्ही बाजूस हे अतिक्रमण झालेल्या जागेत मार्किंग करून देण्यात आलेले आहे. अतिक्रमण करणाऱ्यास आम्ही आवाहन केलं आहे की तुम्ही ते स्वखर्चाने काढण्यात यावे, अन्यथा हे विभागातर्फे काढण्यात येईल असं आम्ही त्यांना समज देण्यात आलेली आहे.
आज हे अतिक्रमण तोडण्याकरिता आले होते DM Patil म्हणून, तर त्यांनी 107 लोकांना नोटीस पाठवले. आमच्या माहितीनुसार पार पेझारीपासून त्यांनी नोटीस पाठवले होते, पण त्या अतिक्रमण तोडण्याचा फक्त त्यांचा हेतू एवढाच आहे का नागोठणे सर्कलवर जेवढा आहे 7 लोकांचा तेवढाच त्यांना काढायचा आहे. आम्ही त्यांना विचारलं का तुम्ही 107 लोकांना नोटीस पाठवलेली आहे, तिथपर्यंत तुम्ही का ना आलेत, इथंच का आलेत डायरेक्टली? तर ते बोलतायत का आम्ही सध्या नागोठण्याचा घेतलेला आहे. आम्हाला कुठंतरी वाटतं का आमच्यावर अत्याचार होत आहे आणि कुठंतरी एक बाजू घेत आहे ते, आणि हा मुस्लिम समाजाचा विषय आहे म्हणून ते घेत आहेत, कारण की इथं जेवढी दुकानं आहेत ते फक्त मुस्लिम समाजाचे आहेत आणि पार तिथून आले असते तर आम्हाला समाधान झालं असता. मग आमच्यावरच कारवाई करतायत फक्त, मग हा कुठला न्याय आहे? आम्हाला न्याय पाहिजे आणि त्यांनी कारवाई करायची असेल ते पार तिथपर्यंत या नागोठण्यामध्ये फक्त कारवाई नाही करायला पाहिजे, आम्हाला असं समजतंय.
15 मीटरचं आम्ही मार्किंग करून दिलेलं आहे. त्यांना प्रत्येक आम्ही अतिक्रमणधारकांना आम्ही 2 वेळा नोटीस त्यांना दिलेल्या आहेत, पण सदर नोटिसा घेऊनसुद्धा त्यांनी स्वतःचं अतिक्रमण काढलेलं नाही आहे. तर त्याकरता आम्ही त्यांना आतासुद्धा विनंती केलेली आहे की आम्हाला शासनाला आम्हाला कारवाई करायला लावू नका, तुम्ही आपल्या प्रेमाने ते स्वतःहून काढून घ्या, म्हणजे तुमचं संभाव्य होणारं नुकसान टळू शकेल. त्यासाठी आम्ही मदत केली सांगितलेलं आहे.
आणि त्या संदर्भामध्ये श्री नसीम अधिकारी ज्यांनी का या प्रकरणामध्ये ज्यांनी तक्रार केलेली आहे, जे तक्रारकर्ते आहेत, जे नसीम अधिकारी व त्यांचा मुलगा दानिश अधिकारी या दोघांनी मिळून सदर आमच्या कामाला विरोध केलेला आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की सदर हे भूसंपादन 66च्या हिशोबाने बांधकाम निघालं पाहिजे, पण आम्हाला ज्या रोड सेफ्टी ऑडिटच्या हिशोबाने जे आम्हाला वरून जे इन्स्ट्रक्शन दिलेलं आहेत त्या पद्धतीने आम्ही सेंटरपासून 15 मीटरवरती दोन्ही बाजूला आम्ही मार्किंग केलेली आहे व दोन्ही साईडला अतिक्रमणधारकांना आम्ही विनंती केलेली आहे की स्वतः अतिक्रमण काढून घ्या.